आपली वारकरी बघा, छोटी वारकरी.
हा, एक दादा खाली घेतले, दादा खाली घेतले.
किमया बघा, किमया बघा आपली.
उतर खाली. हे बाप्पा कर. हे बघ, हे बघ बाप्पा, बाप्पा थांबा, हे बघ, हे बघ अशा. हा, थांबा जवळ कर.
बघू शकता आपली दीदी पाया पडायला बसले मस्त की.
हा, हातात घे, हातात घे. हे बघ, अशा हातात घे.
तिला केली आवडतान,
हा हा, अशा पाया पडायच्या, अशा अशा आता मजा आली.
केली पाहिजे ना तिला केली किमया.
हा.
हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे.
आई भरते ना.
तर आज आहे संकष्टी आणि आता नेहमीप्रमाणे आता चालू आहे आम्ही बाल्याला. त्या अगोदर अर्णवला मग शाळेत घेऊन गेलतो. आता शाळा सुटायचा वेळ झालेला आहे, तर त्याला घेऊन येतो. नंतर मी तर तयार झालोच, त्याची तयारी झाली का निघू. आणि या साईडला मस्त नैवेद्य बनवलं, आता आपल्याला बाल्याला घेऊन जायचं आहे मस्तपैकी.
बाप्पा
इकडे तुम्ही बघू शकता आईने मस्त हार बनवायला घेतला.
बाप्पा
तिकडे बघा आज संकष्टी आहे.
बाप्पा
असं मगाशी अर्णवला शाळेत सोडायला गेलो तेव्हा फुलं आणली दिव्यावरून.
बाप्पा बोल बाप्पा
आता आई मस्त हार बनवते, आपल्याला बाल्याला जायचं आहे.
बाप्पा
आणि मंदिरावर सुद्धा आपल्या आज सोमवार पण आहे.
बाप्पा बाप्पा बाप्पा
आणि इकडे बघा आपली दीदी आई बनवते हार.
बाप्पा. बाय कर, बाय कर मावशीला.
इकडे बघू शकता माप्याची मावशी आले, मावशीने मस्त दीदीला खाऊ आणले बघ, बाय करते.
चॉकलेट दिले, बाय बोलते, बाय बाय बोलते. तीन चॉकलेट भेटले दीदीला.
दीदीला चॉकलेट आणले.
दीदीला काय हे खोलून द्या बाबा, दोन खाली खोलून द्या मावशीला, बाय कर.
एक काला दुसरा म्हणतोय का खोलून म्हणतोय. बाय कर बाय दीदी, बाय कर दीदी, मावशीला बाय कर बाय.
हा, बाय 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 बोल. इकडं बाय अच्छा आता रांग सात म्हणत हो असा
<laughs>
जे थांब, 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 थांब. हा, हे बा अजून आहे. जे घे, जे घे घे.
तुम्ही पुरा काढून द्यायचा ना.
हा फिनिश. हा फिनिश झाली.
फिनिश झाला बापू, आता फिनिश झाला.
सुका सुरुवात चॉकलेटांची केली सकाळून.
<laughs> सकाळच सकाळच मेंदू वडे खाल्ले का तिने?
हा चॉकलेटांना काय नाही दिता, नाही दिता.
मेंदू वडे, हा मेंदू वडे.
निमची खाल्ले ना, मेहंदीवर ठेवले.
काय दीदी
काय करता बसले? हा मावशी गेली.
गेली ना आई.
सीताराम चालले ना दीदी.
आणि या साईडला इकडे बघा आपली दीदी मस्त मेंदू वडे खाते.
दीदीची पेट पूजा चालले. तोंडांचा खपो पहिले.
चला आलो फायनली अर्णवला घ्यायला शाळेतून. इकडे बघा पावसाची नाटकं नेहमीप्रमाणे. तर शाळा सुटाची वेळ झाले, बारा वाजले आणि पाऊस बघा तुम्ही बघू शकता. दररोज सुटाच्याच वेळीच येतं आणि बाराच्या वेळीच. फायनली अर्णवला घेऊन आलो आणि त्यांनी तयारी सुद्धा केली. इकडे बघा मस्त रेडी आहे. तर निघतो आता आम्ही. चला फायनली पोचलोय आपण. इकडे लाईन लावले आणि आज गर्दी कमी आहे, तुम्ही बघू शकता भरपूर गर्दी कमी आहे. आणि इकडे बघा आपली दीदी, ए किमया,
दीदी कुठे आहे? बाबा बाबा
किमिया इकडे बघ. ए किमिया, किमियाला काय दिसले? डॉगी दिसले.
यो कोणाला यो
यो डॉगी दिसले. किमिया डॉगी कुठे आहे? डॉगी कुठे आहे? डॉगी यो डॉगी.
नमा घरान
ए कुठे डॉगी? हा डॉगी. किमिया, किमिया डॉगी कुठे आहे? किमिया इकडे बघ. ए किमिया डॉगी कुठे?
तू डोगी डोगी कुठे राहते?
डॉगी, डॉगी कुठे आहे?
तो बघ बाबा
डॉगी बाबा डॉगी. आ ऊ. मजा आली तिला. बघू शकता आपली दीदी किमिया, किमियाला लागतं टाल.
घे घे घे
किमिया पायावर टक्षी लागे.
येऊ दे, यो असा पकेर असा येते.
ए किमू येतो वाजवता, वाजव वाजव किमी वाजव.
हे ठेवू ठेवू ते ओरडते. अरे मला
<laughs> बघ देणं बघ.
दे. अरे
हा बघ देणं बघ.
दे इकडे दे, ठेवू दे, दे इकडे लवकर
जे पाया बिया टाकील पलाली.
दे बाबा.
हो दे लवकर दे.
किमया
नम्रता ना आली काय?
नाही ती बघ आई ओरडल, ती बघ आई ओरडल, ती बघ आई ओरडल बघ.
नाही वस्तीला इकडे ती म्हातारडीला.
बापाची टिकली लाव, हे बा टिकली.
किमया
हा लाव इथं, इथं लाव. हा हा लावली. यो ठेव, यो ठेव, यो ठेव, यो ठेव, बापाला दे, यो दे बापाला.
तू इकडे ना, तू नंतर पर इकडे ये साईडला ये असा
इथे ठेव, इथे ठेव, ये बा इथे ठेव, यो घे, इथे ठेव, ठेव ठेव इथे.
कर. बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर. तू ठेव दीदी, ठेव बाप्पाला देस बा.
बाबा फेकून दिला.
हा तू पर बाया आता तू पर. अरे वा, मस्त मस्त.
अरू अरू modak उचल, अरू modak उचल, दीदीने टाकला ना. कुठे चालले हो?
बघू शकता आपली वारकरी बघा, छोटी वारकरी
हा त्याला काय घेतले, त्याला काय घेतले.
किमया बघा, किमया बघा आपली किमया.
ही आजी जोरी इकडे बघ कसं घेतल्यान बघ.
हो किमया काय आहे? हा हा हो लागल लागल पायाला. बस झाला, बस झाला, बस झाला. मला फायनली मस्त दर्शन झालं, काही गर्दी गर्दी वगैरे नव्हती.
अरू दीदीची बुटा द्या.
आणि इकडं नवीन बुलेट आणले मस्त पाय पडायला, गर्दी पण नाही जास्त.
अरू
चला फायनली आपलं दर्शन झालं मस्त. आणि इकडे आपली भाची, आणि आता दर्शन घेऊन निघलो आणि पाऊस पण आले, पाऊस आले.
ए बूट घाल,
ये चल लवकर बूट घाल. वाजव वाजव, कशी वाजवते तू तरी हात पकड तिचा.
उतर खाली. दे बाप्पा कर. हे बघ, हे बघ बाप्पा, बाप्पा थांबा, हे बघ, हे बघ अशा करायचं.
तिथे बाप्पा करा, बाप्पा करा.
टिकली लाव, टिकली लाव बाप्पाचे.
तिला केलं दिसले, ओले ओले टाट ओले.
थांब दिसा थांब. नाही बाबा
आई तिला उचल मुंगले.
मुंगळ जाऊ ना ते बोंबलं तसं निसकू नका ते एकन पण काम मग पिसाल त्यांना.
दीदी पाय पड, डोका टेक, चल. केला घेतलेस ना आता पाय पड.
केला घेतले आता पाया पार.
हा
अरे तू पाया पड.
ती पहिली तुमचं काढून दे.
चल पाया पड. केला ठेव साईडला, नंतर घे. हा पहिले पाया पड.
केला दे काढून ना द्यायला भेटलं कारण तो अजून जास्त कच्चा आहे.
नाही नको कच्च नको अरू, कच्चा आहे.
खा आता नाही खायचा, उद्या खायचा.
प्रसाद पाहिजे.
नाही.
घे प्रसाद. बघ आता बघतो बघ बाबा काय देतो बघ, हे बघ बाबा काय देतो बघ. हा घे. हरिओम.
ए केला मास्टर, पहिले बोलतो केला पाहिजे. पाय पडा इथं, पाय पडा.
ये नाही पाराचा दीदीचा मूड नाही
नाही मूड नाही, डोका टेको, डोका टेको. आपण जबरदस्ती टेको, झोपो डायरेक्ट तिला, झोपो झोपो, डोका टेको.
ए बा आमचे बघ माम. हा थांबा यश, आता पटले बघ. हा हा
म्हाताडीची.
ये बघ, ये बघ. आंबा आंबा हा कुठे आंबा?
फायनली वडवलीच्या बाप्पाचं पण दर्शन करून झालेलं आहे मस्त गणपती बाप्पाचं. आणि आता चला फायनली आपण बसू रिक्षामध्ये आणि जाऊया आता आपल्या मंदिरावर, शंकराच्या मंदिर, आपल्या ॐ म्हातार्डेश्वर शिव मंदिर येथे दर्शनाला जाऊ आता आपण.
सारखा घेतला का सफेद?
चला रू लवकर चला. चला फायनली पोहोचलोय आता आपण इकडे आपल्या गावातल्या मंदिरात आलोय आता आपल्या ॐ म्हातार्डेश्वर मंदिरात. लाईन क्रॉस करू आपण. मंदिरावर येताना गाड्या दोन्ही साईडून बघूनच या, कारण का सर्व लाईनीमधून ट्रेन येतात, बघू शकता. एक नंबरवर गाडी आली. इकडे बघू शकता व्ह्यू पावसाळ्यामधला मस्त पैकी एक नंबर.
फुलवा ते या बा कसं भारी आहे.
बेल असं जा. अरू कर बाप्पा, बाप्पा करा, बाप्पा करा, हा बाप्पा कर, बाप्पा कर, अरू बाप्पा कर.
बाप्पा करा, करा बाप्पा. हा बाप्पा कर, कर बाप्पा. डोका टेक, डोका टेक,
हात जोड, डोका टेक,
डोका टेक,
डोका टेक, हात जोड अरू,
अरे डोका टेक. बाप्पा बाप्पा
हात जोड ना अरू,
बाप्पा डोका टेक. ती घंटी वाजवते, डोकाच नाही का गलती तो डोका.
डोका टेक. अर्णव काय आहे?
घंटी वाजव, घंटी वाजवते बघ तिथं बघ.
हो
नंदीजी
पतींच्या
घंटी वाजवते ना, बघू शकता तुम्ही गर्दी.
हे बघ, ए,
सर्व लोकांचा फॉर्म चालू झालेला आहे आणि गर्दी तुम्ही बघू शकता.
यश
लाईन आहे आतमध्ये परत.
घंटी वाजवतो तू वाजव जा.
दीदी तुला घंटी वाजवायची ना, वाजव.
वाजव वाजव.
घंटी वाजवते ना, वाजव वाजव. उरी मार, उरी मार ना, वाजव. कशी मारत उरी, परत मार उरी. कशी कशी मारत उरी मार परत दीदी.
ते आता आईंना घ्यायला सांगेल घंटी.
हा तिकडे जायचा,
चल चल वाजव वाजव, तू वाजव, तू वाजव,
ने तिला ने,
वाजव वाजव, मार उडी मार, उडी मार.
वाजव घंटी, उरी मार, उरी मार दीदी. कशी मारत, मार, वाजव वाजव वाजव.
वाजवला. बघ. हे बघ असा. उडी मार, उडी मार.
ए किमया, किमया घंटी कशी वाजवायची, उरी मार, उरी कशी मारायची, उरी कशी मारायची, हा उरी मारून दाखव.
पकीर बोलता आता. घंटी कशी वाजवायची घंटी? ए तिथे घंटी कशी वाजवायची, कशी वाजवायची घंटी, कशी वाजवायची?
घंटा म्हणजे किमया काय आहे,
बस आता बस. फॅन बघ, फॅन फॅन बघ. हे दिदे इकडे बघ, माझ्या इकडे बघ. घंटी कशी वाजवायची, अशी वाजवायची, अशी अशी अशी.
अशी वाजवायची, अशी अशी.
इकडे बघू शकता आपण दीदीला आणि आणले आपल्या दादाला अर्णवला मस्त फोटो काढायला. मंदिर मस्त एकदम नॅचरल एकदम नजारा बघू शकता तुम्ही, एक नंबर पावसाचं वातावरण आहे आणि मस्त आहे की आपली दीदी बघा. किमया ए किमया इकडे बघ, अरे इकडे किमया इकडे बघ. ची ची गंदू गंदू बघू शकता तिला आई दिसले. शी पडली भिजली, शी भिजली आता तू
इथे घाण गंदू आहे, गंदू शी गंदू गंदू आहे गंदू.
पडेल पडेल. किमया खाली बघ, खाली बघ, खाली बघ. किमया इकडे बघ किमू. चला फायनली घरी आलो, मस्त आता चेंज करतो ना, उपवासाचा फराळ वगैरे खाऊन घेतो. इकडं तुम्ही बघू शकता आपली छोटी कशी दीदी शंभूर पुस.
शंभूर पुस शंभूर पुस
हा कसा कसा पुसतो शंभूर, कसा पुसतो परत पुसून दाखल.
अशा अशा पुसाचा
आणि इकडे तुम्ही बघू शकता काऊ आणि मिहिरा अर्णव कसा मस्त खेळतात बघा, मस्ती करता करता खेळतात नाही का.
शंभूर पुसते का तोंड पुसते? मस्ती चालली मस्ती.
अरे पडाल पडाल असती असती.
वा योग पूजा करायला बसलेले.
चला आता आपण पाया पडून घेऊ मस्तपैकी.
दीदीला बी माझे बसवा पूजा करायला.
हे बघा अर्णव भगत आणि किमिया भगत, किमिया भगत तांडव करत.
पण दीदीला बशील तर जय ना ती तांडव माझे केल्या नु.
तिला केली दिसले ना ती बघ, म्हणून ती तांडव करत.
हे बघ बाप्पा करू पहिले.
ए थांब थांब जरा,
आयो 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 बाप्पा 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 करायच्या मग घ्यायच्या.
खावताम खावताम.
आता बा जवळ बस.
बघू शकता आपली दीदी पाया पडायला बसले मस्त की.
हा हातात घे हातात घे, ठेवा तसं हातात घे.
तिला केली आवडतान,
हा अशा पाया परायच्या, अशा अशा हातामध्ये आल्या.
केली पाहिजे ना तिला केली. किमया
हम्म जे हे ठेव बाप्पाची जवळ ठेव, अशा अशा ठेव. हे ठेव, उठ मोठा व मोठा व. हा ठेवा इथं.
बाप्पाच्या जवळ ठेव.
हा हे टिकली लाव, टिकली लाव इथं, टिकली लाव इथं लाव अशी.
हा बाप्पाला टिकली लाव. सोनल बाप्पाला टिकली लाव.
हा हा आता तुझे लाव, तुझे लाव, तुझे लाव, तुझे लाव.
हा तुझे लाव आता.
सगळा करंडा नको जेवून बसू बरजी बुवा.
अरे तू पण ये इकडे, तेवढे लांब कशाला बसले?
अरे ये बाब्या तुला बी पाया पारू.
ये जा लवकर
हे बघ असा दुर्वा ठेवायचा. ए बा
तिकडे जा, तिकडे ते साईडून, ते साईडून जा, जा लवकर.
थांब बाजूला थांबा, मना मना डोका टेकून दे. थांबा
आता तू बाप्पा कर.
थांबा, तू कर तू कर. मांडी घाल मांडी घाल मांडी घाल. अच्छा ताट घे आता. अच्छा दीदी बघ, दीदी भरजी बुवा बघ. हे जे दुर्वा घे, हे दुर्वा घे, इथं ठेव बाप्पा जवळ.
दीदीनी दीदीच्या हातात टिकली गावले.
हा आता एक तांदूळ घे, तांदूळ हे बघ हाताने तांदूळ असं इथं ठेव, ठेव इथं. हात जोड.
हात जोड, नमस्कार कर.
हा
ही तिन्ही पण टिकली कुठे लावली?
बघ.
ही या तिच्या टिकल्या.
अरे बापरे
अरे देवा, हिनी
हा बाबा माझे परत इऱ्या पिऱ्या सगळी दूर वाहू दे, आपे शाव दे. माझे किमू दीदीची बी इऱ्या पिऱ्या दूर वाहू दे.
किमयानी टिकल्या बा. अरे ही ही त्याची टिकली होते. लावजे लावजे, त्याची बी टिकली होते.
वा द्यावा थांब घेता थांब आता एक.
ज्याही करंडा आता जे
हे दादाचे लाव, दादाचे लाव. हे साखर दिली चाल बाप्पाने घे, घे बाप्पाने साखर दिली बघ, ही घे. हा हा खा.
हा खा.
हम्म. तुला पण घे, ही बघ ही बघ.
त्यांनी काली
हम्म. चला उठा आता, चला उठा.
और रन बनाते हुए अर्धशतक बना चुके हैं, लगातार चौथा इस टेस्ट सीरीज का। साथ में है पीएसपी सिराज, जिनकी गिरफ्त में एक ड्राइव जाएगी दो ओडीआई।
पाया पर पाया पर पाया पर. नाही तिला केला.
तिला पाहिजे केली.
ये जिता ये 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 जिता ये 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 ये.
केल्यासाठी केल्यासाठी बघ ती बावरी बोलली ती, बावरी केल्यांसाठी, केल्यांसाठी दिवाणी.
आवडी होईल केल्यासाठी. ये इकडं
मंदिरान कशी दुपारी
ये इकडं. ये बा बाप्पा करू, ये बा बाप्पा करू. काय काय
हे टोपशी नको घ्याव, आई बापा करत बघ.
हम्म चल दिला जे यो दिला थांबा.
घेतला.
यो घे यो घे यो दिता चल यो बघ. काशी होत दिदे. हम्म पकड इथं पकड असा.
आपल्या दीदीला समजत नाही, दीदीला नुसतं नुसतं केला लागतंय.
हम्म चल निघ बाहेर बाहेर निघ.
हो एक केल्याचा बघतोय. या साईडला आपला जेवण रेडी होतं. मिरच्यांचं भजी मस्त स्टफ उसळ आहे, मस्त उसल भरून. या साईडला आहे बिरडा, इकडे भेंड्याची भाजी आहे, याच्यात याच्यात भात आहे. इकडे पापड पण रेडी आहेत. आणि इकडे काय आहे, इकडे पनीरची भाजी बनवली, साधी बनवायला सगळी लोक. चला जेवायला घेतलं आता. या जेवायला इकडे तुम्ही बघू शकता मस्त बिरडा भात आणि मिरचीची भाजी, त्याच्यात आपण उसल भरले. ही पनीरची भाजी, आलूवडी, घरगुती लोणचा आपला पापड. या मस्त जेवायला उपास सोडतो आता.